म्हणून शासन आपल्या दारी आणि प्रत्येक सर्वसामान्याच्या घरी शासनाची मदत गेली पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना माननीय मुख माजी मुख्यमंत्री साहेब आणि सध्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केली. या योजनेच्या कामामध्ये गजानन पाटील यांचं खूप महत्त्वाचं असं योगदान आहे. तांत्रिकदृष्ट्या जरी आम्ही त्यांना उमेदवारी देऊ शकलो नाही, परंतु त्यांनी जे काही काम केलेलं आहे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मिनलताई या एम टेक इंजिनिअरिंग झालेल्या पत्नी आहेत, या प्रभागाला असा सुशिक्षित चेहरा आजपर्यंत मिळाला नव्हता, म्हणून आम्ही सगळेजण या सांगवी प्रभागासाठी या सुशिक्षित चेहरा निवडला जावा यासाठी आज त्यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन.
पण बेबनाव दोन आमदारांचा समोर,
निश्चित ज्या ज्या ठिकाणी जे कट्टर शिवसैनिक आहेत परंतु त्या शिवसैनिकांवर अन्याय झालेला आहे, अशा शिवसैनिकांसाठी आम्ही धावून जाणार आहोत.
शिंदे.
नाही नाही, मी शिवसैनिक आहेत, ते नेते आहेत, त्याच्यामुळं मला अपेक्षा नाही की कोणी माझं ऐकलं पाहिजे.
परंतु या सगळ्या
निश्चित आम्ही जे काम करतोय ते माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालणार आहे आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहा असं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं.
यांचा एक अधिकृत उमेदवार आहे.
तांत्रिकदृष्ट्या म्हणजे त्यांना एबी फॉर्म लागला नव्हता, परंतु ते शिवसैनिकच आहेत. शिवसेनेचा एबी फॉर्म लागला नाही, परंतु त्यांना छत्री निशाणी मिळाली, एवढाच फरक आहे, दुसरं काहीही नाही.
आमदार बालाजी कल्याणकर
नाही नाही, ऐकायचा प्रश्नच नाही त्यांना. आता आम्ही त्यांच्या पाठीमागे आहो ना उमेदवाराच्या.
पाठिंबा दिलाय, काय सांगा? मिनल गजानन पाटील यांना पाठिंबा दिला.
आज नांदेड महापालिकेची प्रचाराची धामधूम चालू आहे. त्यानिमित्ताने मला आज तुमच्या मीडिया व मार्फत आणि कार्यकर्त्याच्या मार्फत ही अचानक ही घटना पाच तीन म्हणजे पाचचा म्हणजे आजचा दिवस प्रभाग क्रमांक तीन मधली ही घटना कार्यकर्त्याच्याच सांगण्याहून आणि मीडियाच्या सांगण्याहून मला कळाली आणि त्यांची माहिती घेतली मी की आज प्रभाग तीनमध्ये सांगवी येथे जे आज नारळ फोडण्यात आलं प्रचाराचं, ते अपक्ष उमेदवाराचं नारळ होतं. कारण अपक्ष उमेदवार एक मिनल पाटील असे आहेत सांगवीचे आणि ते आमचे प्रभाग क्रमांक तीनचे अधिकृत उमेदवार करुणा कोकाटे आमच्या मामी हे अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आहेत. तसेच दुसरे तीन उमेदवार अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आहेत. संदीप बाडीवाले आहेत, आमचे प्रतीक्षा गजबारे हे सुद्धा आमच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. तसेच सुशील चव्हाण हे सुद्धा अधिकृत उमेदवार, असे चार उमेदवार करो करुणाबाई करुणाबाई कोकाटे हे म्हणजे अधिकृत चार उमेदवार असल्यामुळे आज अचानक हे अपक्षाचे नारळ जे आज फोडण्यात आलं प्रचाराचं, ही धक्कादायक घट घटना नांदेड शहरात झालेली आहे. हे मला कळताच मला दुःख झालं या गोष्टीचं की बुवा हे गोष्टी अशा घडू नये की, कारण पक्षाने जे उमेदवारी दिली ती आपल्याला मान्यच करावं लागेल, काय होईल ते होईल. मग आता असं नाही की पक्षानं चार उमेदवार असताना शिवसेनेचे ही पहिली घटना अशी नांदेड जिल्ह्यात झाली, महाराष्ट्रात कुठे झाली नाही. तर ही घटना जे आज विधानसभेचे आमदार, मी नाव घेऊ शकत नाही, आणि विधान परिषदेचे आमदार यांनी नारळ फोडण्याचा प्रयत्न केला, नारळ फोडलं प्रचाराचं, म्हणजे ही घटना आपले शिवसेनेचे उमेदवार असताना हे व्हायला व्हायला नाही पाहिजे होतं. आणि जे उमेदवार एकदा पक्षाने दिली ते मान्य करावं लागणार नाही. गलत केली काय वाईट केली हे वरच्या नेत्याला माहीत आहे. मला कोणाचा कॉल आला नाही का याला उमेदवारी द्या त्याला उमेदवारी द्या म्हणून, कारण जे आपल्या श्याम कोकाटे हे पहिले काँग्रेसचे नगरसेवक होते आणि नंतर ते बीजेपीच्या जाण्याच्या तयारीमध्ये होते विधानसभेच्या अगोदर. तर मी त्यांना त्यांनीच मी त्यांना कन्व्हिन्स केली की बुवा आपल्या शिवसेनेमध्ये या चांगली चांगलं राहील. त्या निमित्ताने त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला विधानसभेच्या अगोदर आणि शिंदे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली मी शिंदे साहेबाकडे घेऊन गेलो श्याम कोकाटेला. त्यावेळेस शिंदे साहेब म्हणले शंभर टक्के तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश केला, तुम्हाला शंभर टक्के तिकीट दिलं जाईल. म्हणजे याच्यात काय गंत मला सांगा. एकदा शिंदे साहेब शब्द दिला की पाळत असतात, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस संदीप गाडेवाले माझ्यासोबत आले, त्यांना त्यांना शब्द दिला, त्यांना तिकीट दिलं.
बरं
आता हे अशा गोष्टी असताना वरून यादी आली खालून यादी आली असं काही नाही. जे वरून जे नेतृत्व आले, नेतृत्व नेत्यांनी सांगितले तेच मी केलेलं आहे, कारण असं काही गलत काम करणार नाही. आणि सी डी आर तपासा मोबाईलमध्ये मी जर गलत केलं असेल, कारण मी माझ्या मा ने माझ्या कार्यकर्त्यांनी जर माझ्यासोबत उठाव करताना प्रवेश केला, मी त्या कार्यकर्त्याला अन्याय कसा होऊ देईल? शिंदे साहेबांनी शब्द दिला, त्याला तिकीट दिलं, याच्यात काय माझी गलती आहे मला सांगा. आज मला सांगा कुठं अपक्षाचं जाऊन नारळ फोडणं हे योग्य नाही आणि ही काय पटणारी गोष्ट नाही मला.
बरं आमदार साहेब, तुम्ही स्वतः शिवसेनेचे आमदार आहेत, हेमंत पाटील सुद्धा शिवसेनेचे आमदार आहेत, बाबुराव कदम कोळेकर शिवसेनेचे आमदार आहेत, आनंद पाटील बोराडकर सुद्धा शिवसेनेचे आमदार आहेत.
आणि
मात्र शिवसेनेचे उमेदवार दिलेले असताना, धनुष्यबाणाचा उमेदवार दिलेला असताना धनुष्यबाणाच्या विरोधात असलेल्या उमेदवाराचा प्रचार करणं काय वाटतंय?
ही ही वाईट आतापर्यंत माझ्या मनात घटना झालेली नसेल अशी की पक्षाचे उमेदवार असताना दुसरीकडं दुसऱ्या पक्षाच्या अपक्ष उमेदवाराची नारळ फोडणं योग्य नाही. बाबूराव कोहळीकर म्हणतात हे बरोबर नाही. बाबूराव तर मी काय त्यांच्या मतदारसंघात हस्तक्षेप जाऊन केलं नाही, त्यांनी काय दुसऱ्याच्या मतदारसंघात हस्तक्षेप करू नये, म्हणजे असं बरोबर नाही, योग्य नाही ही गोष्टी. कारण आपल्या आपल्यामध्ये भांडण तंटे बरोबर नाही, कारण त्यांनी येऊन पक्षाच्या सगळ्या उमेदवाराचा प्रचार करावा हे असं नेत्याने सांगलेलं आहे. त्यांना नेत्याला सांगितले, आम्हालाही सांगितलेले की बा सगळे नेते तुम्ही सगळे एकत्र येऊन काम करा, प्रचार करा. याच्यात काय गलती मला सांगा, त्या कार्यकर्त्याची काय गलती मला सांगा. आज त्याचं खच्चीकरण करण्याचं काम कर, करत आहे ती बरोबर नाही. खच्चीकरण करू नये. एखादा कार्यकर्ता आपल्या सोबत आला त्याला साथ देणं जरुरी आहे, कारण शिंदे साहेबांचा शब्द आहे, ज्यांनी आपल्याला साथ दिली त्याला शंभर टक्के त्यांच्या पाठीशी राहतात, म्हणून मी पाठीशी राहिले. याच्यात माझी काय गलती? ते तीन महिन्याखाली ते उमेदवार आला, त्यांना उमेदवारी मागते. जे माणूस आपल्यासाठी विधानसभेला झटला, मेहनत केली, त्याला शिंदे साहेबांनी शब्द दिला, ते शिंदे साहेबांचा शब्द मी पाळला, माझी काय गलती याच्यात?
आमदार साहेब, ज्या पद्धतीनं अपक्ष उमेदवाराला, बंडखोर उमेदवाराला पाठिंबा दिलाय, ही गोष्ट आमदार हेमंत पाटील वरिष्ठांना सांगणार आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील.
नाही, आता दखल आता ते घेतील काय घ्यायचं ते त्याच्यात मी बोलू शकत नाही. मात्र हे जी घटना झाली ती वाईट घटना झाली आणि अशी शोभणारी घटना नाही,
विशेष म्हणजे ज्या उमेदवार आहेत मिनल पाटील, ते असं म्हणतात की मी शिवसेनेची पुरस्कृत उमेदवार आहे असं मतदारांनी समजायला हरकत नाही.
आज ते तां तांत्रिकदृष्ट्या त्यांना चिन्ह भेटलं नाही.
असं काहीच नाही. जे शिवसेनेचे शिंदे साहेबाच्या सहीनच, सचिवाच्या सहीनं सहीनच बी फॉर्म येत असतो काय? माझा माझ्या नावानं बी फॉर्म येत नाही, डायरेक्ट जिल्हा प्रमुखच्या नावानं बी फॉर्म येतो. जिल्हा प्रमुख ठरवते ते वरून कसा आदेश आला ते, असं काही नाही. असं काय सगळे घटना घटतच आलेली ना, असं काय होत नाही. असं काही मी मनाने लिहितो काय कोणाच्या नावानं?
आमदार साहेब
जे आता मला सांगा, ज्या माणसाला शब्द दिला ते पूर्ण करणं भाग आहे ना.
आज त्यांनी आहे ना नारळच फोडला नाही तर दोन ठिकाणी प्रचार सभा घेतली.
नाही, हे योग्य नाही गोष्टी. अशा आपल्या आपल्यामध्ये प्रचार, आज महापालिकेचे इलेक्शन आहे, हे अशा घटना ठीक आहे. घरात भांडण तर घरात येऊन बोला बालाजी तुझं इथं चुकाले, मी लहान आहे त्याच्यापेक्षा, ते मोठे आहेत, आदर्श आहेत, त्याला अनुभव आहे. बाबुराव कोहळीकर हे विधानसभेचे आमदार आहेत, त्यांनी आज तीस वर्षापासून काम करतात आणि असं बरोबर नाही. अशा घटना दुसऱ्याच्या मतदारसंघात येऊन हस्तक्षेप करणं हे घटना शोभणार नाही. उद्या मी हदगावला जाऊन जर त्याच्या मतदारसंघात हस्तक्षेप केला असता तर ते वाईट झालं असतं ना, वाईट वाटलं असतं.
आमदार साहेब बाबूराव कदमच नाही, त्यासोबत हेमंत पाटील सुद्धा होते, आनंद पाटील बोंढारकर नव्हते, मात्र त्यांचा फोटो आहे बॅनरवर.
म्हणजे हे ही गोष्टी बरोबर नाही. आता ते आम्ही सांगितले वरी ब वरच्याला सांगितले की ब हे आमच्या आमदाराचे फोटो वापरून अपक्ष उमेदवार जनतेमध्ये गैरसमज करत आहे. आमचे शिवसेनेचे उमेदवार हे चारही उमेदवार राहतील आणि चारही उमेदवारच जनता साथ देईल या निमित्ताने सांगतो. असे किती आले तरी अपक्षाला आम्ही भिणारी माणसं नाही, पक्षाचे माणसं, बांधलेले माणसं, पक्ष जे निर्णय घेईल ते मान्य राहील मला.
तर यांची यांची वरिष्ठांकडे तक्रार तुम्ही एकनाथ शिंदे बोलणार आहेत.
तक्रार करायची काय, सगळ्याला माहीत झाले, मीडियाला माहीत झाली, तक्रार आम्ही काला कशाला करा, आम्हाला काय करायचं कर तक्रार. मीडियाला दखल घेईल ना, शिंदे साहेब दखल घेतील, असं नाही की श्रीकांत शिंदे साहेब दखल घेतील, त्याला काय म्हणजे आम्हाला दोघालाही बसतील असं काही नाही. आता हे घरचं भांडण हे बरोबर नाही, हे योग्य नाही, हे पटणाऱ्या गोष्ट नाही जनतेची. आज मला सांगा, सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याचं खच्चीकरण करणं योग्य नाही आणि ते अपक्षाचंही बरोबर नाही. एवढं जिद्दीला पेटणं, त्यांना अपक्ष लढावं, ताकद आहे तर. आमच्या कशाला शिवसेनेच्या पक्षात येऊन पुरस्कार म्हणून हे करावं असं तेवढं असतं. पक्षानं पुरस्कार केलं काय मला सांगा, जे उमेदवार जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे पुरस्कार शिवसेना कसं करेल, करू शकत नाही. जिथं उमेदवार भेटत नसेल तर आम्ही केले ना दोन पुरस्कार उमेदवार, आम्ही आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड महापालिकेमध्ये चांगले पुरस्कार उमेदवार घोषित केले आपल्या शिवसेनेसोबत. असं नाही, कारण ते तिथं उमेदवार असताना त्याला डिस्टर्ब करणं बरोबर नाही.
अ, ताई, तुम्हाला शिवसेनेचे उमेदवारी मिळाली नाही, तुम्ही बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरलाय आणि तीन आमदारांना पाठिंबा दिलाय शिवसेनेच्या, काय प्रतिक्रिया?
तुम्ही बंडखोरी करत कसं काय म्हणू शकता? तर माझा सगळ्यात प- सर्वप्रथम प्रश्न असेल, कारण जर पक्षाकडून टाक- तिकीट नाही मिळालं तर कुणी अपक्ष लढू शकतं, बरोबर आहे ना? त्यामुळे आपण बंडखोरी असं नाही म्हणू शकत त्याच्यासाठी.
बरं, काय सांगा शिवसेना बोला.
मला तुम्ही बघ- बघत आहात की आज किती मोठ्या प्रमाणात सभा पार पडली आहे आणि आ, आमचे आपल्या सगळ्यांचे अ, लाडके आमदार माननीय हेमंतभाऊ पाटील साहेब आणि अ, बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब या दोघांनीही माझ्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आणि त्याचबरोबर दोन्ही जिल्हाध्यक्ष आमच्या शीतलताई असतील आणि विवेकजी देशमुख साहेब असतील, आमचे देश विवेकजी देशमुख साहेब असतील, या चौघांच्याही हस्ते आज माझ्या अ, प्रचाराचा नारळ फोडलेला आहे त्यांच्या हस्ते आणि त्यांनी जाहीर पाठिंबा आजपर्यंत त्यांची साथ मला कायमच लाभलेली आहे, आतापर्यंतही लाभलत आहे लाभलेली आहे आणि इथून पुढेही लाभणार आहे. आणि हेमंत भाऊंनी माझा सांगवी प्रभाग सुद्धा विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी दत्तक घे दत्तक घेतलेला आहे. मी मला जनतेचा विश्वास आहे की अ, येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये छत्री या चिन्हाला बटन चिन्हावरती बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला बहु बहुमतानी विजय करतील असा मला विश्वास आहे.
श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे साहेब सभेसाठी येणार आहेत अशी कळत आहे, काय आहे, येणार आहेत?
मला अद्याप तरी मला काही माहिती नाहीये.
बरं ताई, तुमचे पती गजानन पाटील श्रीकांत शिंदे यांच्या टीम मध्ये आहेत, त्यांच्या हस्ते तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं, पण नेमकं असं काय झालं की तुम्हाला ते तिकीट नाही मिळालं शिवसेनेचं?
आता या सर्व गोष्टींना बराच टाइम निघून गेलेला आहे आणि आता मला पूर्ण माझ्या जनतेने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी अ, अ, पाठिंबा दिलेला आहे. आता सध्या तुम्ही बघितलेलं आहे, सगळ्यांनी सगळी जनता जर माझ्यासोबत असेल तर मला वाटतं आपण सतत सतत त्या गोष्टींवरती न बोलता आपण आता हिंमत धरून हिमतीने आणि माझ्या सांगवी प्रभागातील जनतेसाठी आणि सांगवी प्रभागाच्या विकासासाठी हिमतीने पुढे जायला पाहिजे. मागे जे झालं गेलं, निघून गेलं. माझी निशाणी आहे छत्री. मी तुमच्या माध्यमातून सांगवी प्रभागातील सर्व जनतेला विनंती करू इच्छिते की छत्री या बटन छत्री या बटनावरती बटन दाबून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करावे.
बरं ताई, अ, आपण बघतोय शिवसेनेच्या तीन आमदारांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे, याचा अर्थ तुम्ही शिवसेनेच्या पुरस्कृत उमेदवार समजायचं का मतदारांनी?
समजू शकता बिंदास.
मतदारांनी?
येस. फक्त फक्त चिन्ह बदललेलं आहे. फक्त फक्त चिन्ह बदललेलं आहे. माझे विचार आणि माझे ध्येय हे तेच आहे.
चला.